नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. जिल्हाप्रमुख राजाभाई यांना आजपर्यंत सर्वांच्या हितासाठी त्यांनी काम केलंय, त्यामुळे आज त्यांना आपल्याला जिल्हा परिषद सदस्य आणि सभापती करायचंय. यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन काम करा. राजाभाई जिल्हा परिषदेवरती निवडून आले तर ह्या मतदारसंघाची तिसरी मुंबई करून दाखवूत असा विश्वास रसिकाताई केणी यांनी दिलाय. शिवसेनेची कुर्डुस परिषद मतदारसंघाची आढावा बैठकीचं आयोजन मधुभा केणी फार्म या ठिकाणी जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेलं होतं. यावेळी रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आरक्षण पुरुष किंवा महिला असे कुठलेही असो, पण यावेळी काहीही झालं तरी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी आणि रसिकाताई केणी हेच सदस्य असतील. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन घरोघरी हेच उमेदवार आहेत आणि त्यांचं काम निष्ठेनं करून जिल्हा परिषद जिंकून आपल्या हक्काचा माणूस म्हणून सभापती करायचा आहे, असा ठाम निश्चय सुद्धा शिवसैनिकांनी आढावा बैठकीच्या वेळी केला आहे. यावेळी जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भगवा झेंडा फडकवण्याचे आदेश सुद्धा शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला, असं सुद्धा त्यांनी जिल्ह्यामध्ये आढावा बैठकीचं आयोजन करण्यात येतं.
मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा जिल्हा प्रमुखांची बैठक मुंबई येथे जिल्हा प्रमुखांची बैठक झाल्यानंतर येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात तालुक्यातील आणि प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघाच्या आढावा बैठका घेण्यासाठी सूचित केलं होतं. त्याप्रमाणे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली आज कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आढावा बैठक आयोजित केली आणि त्या आढावा बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचा चांगला असा उत्सुकता पाठिंबा होता आणि उपस्थिती होती. कार्यकर्त्यांना ज्या निवडणुकीमध्ये कशा निवडणुका कुठल्या पद्धतीने लढल्या जातील त्याची चर्चा झाली. त्यानंतर युती, महायुती आणि जो सीट वाटप कशा केल्या जातील, सर्व कार्यकर्त्यांना पक्ष जो आदेश देईल त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे आमदार महेंद्र शेठ दळवी जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे ज्या जिल्हा परिषद जिल्ह्यामध्ये 59 जिल्हा परिषद गट आहेत आणि अलिबाग तालुक्यामध्ये 7 जिल्हा परिषद गट आहेत आणि 14 पंचायत समिती गण आहेत, त्याच्यामध्ये जे पक्षाची जी भूमिका असेल, जो पक्ष आपल्याला जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे काम करायचं आहे. आणि युती, महायुती की सोबल हा जसा पक्षाचा आदेश असेल त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे कार्यकर्त्यांना सांगण्यात आलं तसं आपल्याला काम करायचं आहे आणि शिवसेनेचा उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल यासाठी आमची चर्चा झाली. परंतु ह्या वेळेला 1992 नंतर मधल्या 30 वर्षाच्या कालामध्ये कधी इथे शेतकरी कामगार पक्षाशिवाय इथे उमेदवार निवडून आला नव्हता. परंतु या वेळेला किती काही झालं तरी ह्या जिल्हा परिषद कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच ही निवडणूक लढली जाईल असं सर्व कार्यकर्त्यांचा एक मोठी ठराव झालेला आहे आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच ही निवडणूक लढली जाईल आणि जशा आदेश येतील तशा त्याप्रमाणे काम केलं जाईल.
मला तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक घर टू घर, प्रत्येक नातेवाईकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि आपल्या उमेदवाराची ओळख करून द्यायची आहे की बाबा तुझं काही काम असेल, तुझं काही पुढे भविष्यात काय प्रॉब्लेम असतील ते राजा केणींच्या मार्फत आम्ही सोडवू. आणि यावेळेला एक संधी फक्त राजा केणींना द्या. या कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघाची नाही मिनी मुंबई नाही. आज आमदारांच्या स्वरूपाने आपल्याला एक गोरगरिबांचा विठ्ठल भेटलेला आहे की तो विठ्ठल कमरेवर हात ठेवून सगळ्यांचं बघतोय आणि कोणाची काय चिंता आहे, काळजी आहे ती दूर करतोय. आणि ह्या आमदारासारखा आमदार होणं नाही. आज आपण बघतो टीव्ही चॅनल्सवर, याच्या आधी शेका पक्षाची सत्ता मला किती असेल माहिती नाही, किती वर्ष शेका पक्षाचा रायगडचा आमदार शेका पक्षाचाच होता आणि आपल्या आपल्या अलिबागचा, पण कधी त्याची पेपरला बातमी किंवा टीव्ही न्यूज वाल्यांकडे कधी बघितलं की बाबा पंडित पाटील हे ते असं कधी तुम्ही न्यूजला कधी कोण आमदाराचं बघितलं? आज महेंद्र दळवी हे नाव सतत TV9 वर झी 24 तासवर गाजतंय. कारण का आहे की कामांची जी पाठलाग करणं म्हणा किंवा त्याची पोचपावती घेणं हे तिथं त्या सभागृहात होत आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आमदारांच्या स्वरूपाने जसा विठ्ठल मिळालेला आहे तसाच जिल्हा परिषद मध्ये सुद्धा आपला दुसरा त्यांचा शिष्य पाठवायचा आहे की जेणेकरून त्यांच्या स्वरूपात आपल्या कुठल्याही अडीअडचणी, कुठलेही प्रॉब्लेम असतील ते आपल्याला तिथे सोडवता येईल हक्काने, आपल्या हक्काच्या माणसाजवळ.